जुनं प्रेम आहे त्याला.
अ, साहेब, आज सुप्रीम कोर्टातली अ, सुनावणी जी आहे ती अतिशय महत्वाची होती. अ, त्याच्यावरती सुप्रीम कोर्टानं निरीक्षण नोंदवलेलं आहे की अ, अंतिम सुनावणी जानेवारी महिन्यामध्ये होईल, मात्र तूर्तस्तरीय निवडणुकांना स्थगिती नाही. अ, काही कार्यकर्त्यांची मागणी होती की या निवडणुका रद्द कराव्या, जेणेकरून ओबीसीचं आरक्षण किंवा पन्नास टक्क्यांची मर्यादा जी आहे ती ओलांडली.
निकाल काय झाला तर आताचा मला सध्या माहिती नाही. मी सकाळीच आमच्या वकिलांशी बोललेलो तेव्हा त्यांनी जे आहे कोर्टामध्ये काय बाजू मांडायची त्या संदर्भामधली जी आहे भूमिका आहे त्याच्याबद्दल मी चर्चा केली. पण आता निर्णय काय झाला त्याची मला माहिती नाही, कल्पना नाही.
सर, तीन न्यायाधीशांचं खंडपीठ तयार करून जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये याच्यावर सुनावणी घ्या असं म्हणलेलं आहे. आणि त्याचबरोबर जी स्थगिती होती आता जे नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद याच्यावरची उठवली आहे. मर्यादा पाळून पन्नास टक्केची मर्यादा पाळून या ठिकाणी निवडणुका घेऊ शकतात असं सांगितलंय कोर्टाने.
असं आहे की पहिले सुद्धा पन्नास टक्केची ही लिमिट जे होतं, आम्ही सुद्धा त्याला पन्नास टक्केच्या लिमिटच्या वर आम्ही आज काय मागत नाही. आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं की सत्तावीस टक्के ओबीसीचं आरक्षण आहे ते कुठे कमी होऊ नये, ही आमची मागणी होती. आणि हा विषय चालू कुठं झाला तर खानविलकर साहेबांची जी जजमेंट होती की ट्रिपल टेस्टच्या अनुषंगाने, ट्रिपल टेस्टमध्ये काय तो आयोग नेमायला पाहिजे होता. तर महाराष्ट्र शासनाने जे आहे पहिला एक आयोग नेमला, मग त्या आयोगाकडून जे आहे पाहिजे तसं काम बरोबर झालं नाही, कोर्टाने नाराजी व्यक्त केली म्हणून तो कमिटी ती नंतर बदलण्यात आली. नंतर मग भाटिया कमिशन जे आहे हे अपॉइंट झालं. मग भाटिया कमिशनच्या माध्यमातून अगदी थोडक्या महिन्याभराच्या आत जो आहे तो सर्वे केला गेला आणि तो सर्वे केला गेल्यानंतर तो जो रिपोर्ट आला तो आम्ही बघितल्यानंतर त्याच्यामध्ये फार चुका होत्या, म्हणजे एवढ्या मोठ्या ग्रहण चुका होत्या की काही ठिकाणी जिथे ओबीसीचं पॉप्युलेशन असताना सुद्धा तिथे झिरो पॉप्युलेशन दाखवलं गेलं. अशा त्रुटी तिथे आढळल्यामुळे मग आम्ही जे आहे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये गेलो आणि सांगितलं की आम्हाला भाटिया कमिशन आयोग जो आहे हा रिपोर्ट मान्य नाही आणि त्यानुसार जे आहे येणाऱ्या काळामध्ये या पुढच्या निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये ओबीसीचं फार मोठं नुकसान होणार आहे, अशी आमची बाजू जी आहे आम्ही त्या टायमाला मांडली होती. त्यानंतर जे आहेत गेले दोन तीन वर्ष जे आहे कोर्टामध्ये हे मॅटर प्रलंबित होतं, परंतु मेमध्ये जेव्हा पुन्हा हे मॅटर आलं तेव्हा कोर्टाने जे आहे सांगितलं की निवडणुका घेणं गरजेचं आहे, कारण गेले अनेक वर्ष जे आहे प्रलंबित अशा निवडणुका राहिलेल्या आहेत. मग आम्ही आमची बाजू अशी मांडली की बा भाटिया कमिशनच्या रिपोर्टवर आम्हाला आक्षेप आहे. भाटिया कमिशनच्या आधी ज्या पद्धतीने निवडणुका झाल्या त्या पद्धतीने जर निवडणुका जर घेतल्या तर आम्हाला त्यास हरकत नाही आणि त्याचा दुजारा जो आहे तो सरकारकडून पण दिला गेला होता आणि बाकीच्या ज्या वेगवेगळ्या ज्या पार्टीज होत्या त्या लोकांनी सुद्धा त्याला जे आहे मान्यता दिली आणि त्यानुसार कोर्टाने आदेश दिले की वा भाटिया कमिशनच्या आधी ज्या पद्धतीचा पद्धतीने निवडणुका झाल्या होत्या त्याच धर्तीवर निवडणुका घेण्यास हरकत नाही आणि म्हणूनच ह्या निवडणुका ज्या आहे आता पार पडत आहे. परंतु आता ह्या निवडणुका घेण्याच्या दरम्यान काही लोक परत जे आहे कोर्टात गेले आणि कोर्टामध्ये मांडलं की बाबा काही ठिकाणीचं रिझर्वेशन जे आहे हे पन्नास टक्केच्या पुढे ओलांडलं गेलेलं आहे आणि म्हणून त्याच्यावर जो आहे काही लोकांचा आक्षेप आहे की पन्नास टक्केच्या पुढे जाता कामा नये आणि म्हणून कोर्टाने जे आहे त्याच्याबद्दलची विचारणा केली होती. इलेक्शन कमिशनकडे पण विचारणा केली होती. इलेक्शन कमिशनने त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे, परंतु आज त्याच्यावर खऱ्या अर्थाने मुख्य निर्णय होणार होता, त्याच्यावर आर्ग्युमेंट होणार होत्या. त्या जसं आपल्याकडून जे मला माहिती मिळते, कारण मी प्रत्यक्षात अजून माहिती घेतली नाही, की कोर्टाने जे आहे की जानेवारीमध्ये जे आहे थ्री बेंच ह्याच्या बेंच समोर जे आहे मॅटर ठेवलेलं आहे, तोपर्यंत जे आहे निवडणुका घेण्यास बंदी नाही असंही आपण जे सांगता आहात, परंतु त्याच्यामध्ये ही अट बरोबर आहे की पन्नास टक्केच्या आतमध्ये जे आहेत हे निवडणुका घ्यायला आमची सुद्धा हरकत नाही. फक्त सत्तावीस टक्के रिझर्वेशनला कुठे धोका होता कामा नये.
नाही, मात्र कोर्ट कोर्टानं आज निरीक्षण असं नोंदवलं की सत्तावन्न ठिकाणी जी आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे, ज्यावेळेस आम्ही अंतिम निर्णय देऊ तो निर्णय बांधील असेल याला.
बरोबर. लागू करावा लागेल.
म्हणजे जर कदाचित सुप्रीम कोर्टानं उलटा निर्णय दिला तर मग काय गडबड होऊ शकते का?
आता त्या टायमाला जे आहे त्या बरोबर आहे, नाही बरोबर आहे. आता असं आहे की त्या हा निर्णय हा गेल्या ऑर्डरमध्ये पण कोर्टाने हे म्हटलेलं होतं की बाबा आम्ही आता जरी ह्या निवडणुका झाल्या तरी त्याच्या मेन पेटिशनच्या आउटकम नंतर त्या ह्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही निर्णय घेऊ. आता त्या टायमाला जेव्हा हे मॅटर येईल आणि इलेक्शन कमिशन जे आहे त्यावेळेस काय बाजू मांडते, शासन त्याकडून काय बाजू मांडली जाते किंवा हे कशा पद्धतीचं रिझर्वेशन दिलेलं आहे आणि ते कसं पन्नास टक्केच्या आत एका वर आहे, त्यानंतर त्याच्यावर जे आपल्या भाष्य करतात.
अ, समता अ,